विधानसभा निवडणुकीत वारं फिरल्यानं माजी आमदार के.पी. पाटील यांना विजयी करण्याचं जनतेनंच ठरवलंय, त्याचे आपण साक्षीदार होऊया, असं प्रतिपादन बिद्री साखर कारखान्याचे संचालक धनाजीराव देसाई यांनी केलं. वेसर्डेसह भुदरगडच्या पश्चिम भागातील विविध गावांच्या संपर्क दौऱ्यावेळी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील वेसर्डेसह पश्चिम भागातील विविध गावात महाविकास आघाडीचे उमेदवार के.पी. पाटील यांचा संपर्क दौरा झाला. आमदार प्रकाश आबिटकरांना पराभूत करण्यासाठी मतदारसंघातील सच्चे शिवसैनिक झपाटून कामाला लागले असून त्यांचा पराभव करणारच, असा निर्धार शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांनी केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातील पहिली सभा राधानगरी मतदारसंघामध्ये घेऊन आम्हा शिवसैनिकांना प्रत्यक्ष आदेश दिल्यानं यावेळी विद्यमान आमदारांना पराभवाची धूळ चारूनच मातोश्रीला के.पी. पाटील यांच्या विजयाची आम्ही भेट देणार असल्याचंही प्रकाश पाटील यांनी सांगितलं. ही निवडणूक परिवर्तन घडवणारी असून के.पी. पाटील हा परिवर्तनाचा लढा यशस्वी करणारच, असा विश्वास धनाजीराव देसाई यांनी व्यक्त केला. पश्चिम भुदरगडमधील स्वाभिमानी जनताही यासाठी एकवटली असून के.पी. पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करू, असंही देसाई म्हणाले. यावेळी माजी आमदार के.पी. पाटील, बिद्रीचे संचालक राहुल देसाई, अनिल तळकर, बचाराम गुरव यांची भाषणं झाली. याप्रसंगी राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष निवृत्ती देसाई, विजय बुरुड यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांनी पाठिंबा जाहीर केला. के.पी. पाटील यांना तिन्ही तालुक्यातून वाढता पाठिंबा मिळत असून भुदरगडचे विश्वजित जाधव यांच्या माध्यमातून आजरा पंचक्रोशीतील सर्जेराव देसाई, सुरेश कालेकर, नामदेव कुकट, पांडुरंग गुरव, विश्वास कोडक, शिवाजीराव देसाई, हरिभाऊ कांबळे, सुरेश पाटील, बंटी देसाई, विक्रम देसाई, प्रताप देसाई, पप्पू देसाई केपींच्या विजयासाठी मैदानात उतरले आहेत. यावेळी करडवाडी, नितवडे, नांदोली, एरंडपे, करंबळी, तिरवडे, दासेवाडी, तांबाळ या गावांचा प्रचार दौरा झाला.